महाविद्यालयीन काळ हा आपल्या जीवनातील सोनेरी क्षण असतो. महाविद्यालयात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमातून व्यक्तिमत्व घडत असते, असे प्रतिपादन ॲडव्होकेट आरती खड्ड यांनी केले. इचलकरंजी येथील दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजमध्ये वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ॲडव्होकेट आरती खड्ड म्हणाल्या, वाचनाने माणूस समृद्ध होतो. विद्यार्थी दशेत पुस्तके वाचल्यास तेच संचित आपल्याला पुढील आयुष्यात उपयोगी पडते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनावर आधारित भित्तीपत्रिकेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. यानिमित्त घेण्यात आलेल्या भित्तीपत्रिका स्पर्धेचे बक्षीस वितरण झाले. त्यामध्ये जिया जहिरा विरानी ही प्रथम, सुजल प्रदीप देसाई याने द्वितीय, तर तनाज जुबेर मोमीन हिने तृतीय क्रमांक पटकावला. त्यांचा ॲडव्होकेट आरती खड्ड यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर CS Bagdi यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रंथपाल गीता खांडेकर, प्राध्यापक AN Patil, AS Mulla, AA Kurne आदी उपस्थित होते.